नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
9 ऑगस्ट 2025 रोजी ज्ञान संदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल, डॉ.बाबासाहेब आंबेडकरनगर, से -7, छत्रपती संभाजीनगर येथे रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शालेय विद्यार्थिनींनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा मुख्याध्यापक श्री प्रकाश सोनवणे यांना राखी बांधून औक्षण करून आणि पेढे भरून हा राखी पौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे, संस्थेचा सचिव श्रीमती संगीता खिल्लारे यांची विशेष उपस्थिती होती. शाळेतील शिक्षक श्री सुनील चौधरी, संजय चौधरी, साहेबराव शिंदे, विजय पाटील, हर्षल पगारे, श्रीमती नाजिमा खान, वैशाली बागुल, रत्नमाला घोरपडे, कोमल रगडे यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले व शिक्षिकेने सुद्धा मुख्याध्यापक व शिक्षकांचे औक्षण करून राखी बांधून हा सण साजरा करण्यात आला. रक्षाबंधन सणाविषयी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा मुख्याध्यापक प्रकाश सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना सखोल माहिती दिली.